नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक आलेली वीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली तीनशे चोवीस क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार दोनशे बावीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली दोनशे सोळा क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार पाचशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली दोनशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल.